नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. संक्रांतीनिमित्त आज आपण बघणार आहोत तिळगुळाचे लाडू. आज आपण जे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत तर ते अजिबात कडक अथवा चिकट न बनवता अगदी मऊ खुसखुशीत असे बनवणार आहोत की ते अगदी लहान मुलापासून वयस्करांपर्यंत सर्वजण अगदी आवडीने खाऊ शकतील. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी विदाऊट पॉलिशचे म्हणजे पॉलिश नसलेले तीळ वापरते आहे, पण तुम्ही सफेद म्हणजेच पॉलिश केलेले तीळ जरी वापरले तरीसुद्धा चालणार आहे. तर एक वाटी तीळ इथे घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी काही टिप्स आहेत. तर तीळ भाजले का नाही हे ओळखण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे तीळ भाजले की ते तडतडायला सुरुवात होतात. त्यानंतर त्याचा खमंग वास येतो आणि याचा रंगसुद्धा बदलायला लागतो. अशा वेळेस समजायचे की आपले हे तीळ व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. पण आता आपल्याला हे तीळ खूप जास्त डार्क रंगावर भाजायचे नाही, नाहीतर मग अशा वेळेस ही तीळ चवीला कडवट लागू शकतात. त्यामुळे तीळ भाजताना आपल्याला नक्कीच ही काळजी घ्यायची आहे. तीळ भाजताना आपण सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे ते सर्व बाजूने एकसारखे भाजले जातील. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, तर त्याचे मी साल काढलेले आहे आणि या शेंगदाण्याचे तुकडेसुद्धा करून घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे मी तिळीबरोबर फक्त एखादा मिनिटभरच भाजून घेणार आहे, ज्यामुळे हे शेंगदाणे अजूनच छान असे कुरकुरीत होतील. शेंगदाणे ह्या तिळीच्या लाडूमध्ये घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल तर घाला अथवा नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण तीळ आणि शेंगदाणे हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि ज्या वाटीने आपण तीळ मोजलेली होती त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आता मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे कोणताही चिक्कीचा गुळाचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर रोजच्या वापरातला जो साधा गूळ आहे तर तोच मी इथे वापरलेला आहे. कढई गरम आहे त्यामुळे गूळ हा पटकन विरघळतो. अगदी 2 ते 3 मिनिटं हा गूळ विरघळण्यासाठी लागतात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. आपले हे लाडू अजूनच छान असे खुसखुशीत व्हावे यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेले आहे आणि तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. जर या गुळामध्ये काही जाडसर कण असतील किंवा खडे असतील तर ते सुद्धा आपल्याला चमच्याने हलवत असतानाच मोडून घ्यायचे आहे. आणि 2 ते 3 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता गूळ हा व्यवस्थित असा विरघळलेला सुद्धा आहे. त्यानंतर आता आपल्याला एखादा मिनिटभरच हा गूळ असा हलवत राहायचा आहे आणि त्यानंतर गुळाचा पाक तयार झाला का नाही हे आपण चेक करायला घेणार आहोत. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेले आहे आणि ह्या गुळाच्या पाकाचे काही थेंब या प्लेटमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आहे अथवा गॅस बंद केला तरीसुद्धा चालणार आहे.
काही सेकंद थांबून आता हा पाक आपण बोटावर घेऊन चेक करणार आहोत. तर बघू शकतात अगदी जेलीप्रमाणे नरम असा हा पाक तयार झालेला आहे आणि आपल्याला ह्या लाडूसाठी अशाच पद्धतीचा पाक हवा आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची अथवा बंद का करायची, तर जोपर्यंत आपण हा पाक बोटावर घेऊन चेक करत आहोत तोपर्यंत खाली जो कढईमध्ये शिल्लक असलेला पाक आहे तर तो अजून पुढे जाईल आणि लाडू हे मऊ खुसखुशीत न होता कडक तयार होतील. आता सर्वात आधी आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि त्यानंतरच ह्या गुळाच्या पाकामध्ये भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतरची प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. हे सर्व आपल्याला पाकामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. पण आपण हे मिश्रण कढईमध्ये असेच ठेवायचे आहे, कारण की कढई गरम आहे त्यामुळे हे मिश्रण थंड व्हायला थोडासा वेळ लागेल. आता आपल्याला गरम असतानाच याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. पण आपण गरम असताना हे लाडू वळताना हाताला चटके लागू शकतात, यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्याने फक्त आपल्याला हात हा ओला करून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला हाताला पाणी लावायचे नाही. आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या आकारात लाडू हवे आहे त्या आकारात लाडू तुम्ही तयार करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपल्याला खूप जास्त लाडू हा वळत बसायची गरज नाही, तर फक्त आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. कारण गरम असताना आपण जरी लाडू गोल केला तरीसुद्धा प्लेटवर ठेवल्यानंतर हा लाडू बसका तयार होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण हलकेसे थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या मिश्रणाचे लाडू हे अगदी पटापट तयार करून घ्यायचे आहे. आता हे असेच पद्धतीचे सर्व मी बाकीचे लाडू तयार करून घेत आहे. आवश्यकतेनुसार हाताला पाणी लावून घ्यायचे आहे, ज्यामुळे आपल्याला लाडूच्या मिश्रणाचा चटका लागणार नाही, त्याचबरोबर हे मिश्रण हाताला चिकटणार सुद्धा नाही. याच पद्धतीने मी बाकीचे लाडू करून घेतलेले आहेत आणि आता या लाडूला आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. मिश्रण हे हलकेसे थंड झाल्यामुळे या लाडूला अगदी पटकन गोलाकार आपल्याला देता येतो आणि अशा पद्धतीने हातावर आपण हे लाडू फिरून छान असे गोल गरगरीत करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व लाडू हातावरच गोल फिरून गोलाकार याला देणार आहे आणि तयार करून घेणार आहे. तर आहे का नाही अगदी ही लाडू करण्याची सोपी पद्धत आणि आपल्याला हे लाडू करताना हाताला अजिबात चटकासुद्धा बसत नाही. तर या संक्रांतीच्या वेळेस याच पद्धतीचे लाडू तुम्हीसुद्धा नक्कीच तयार करून बघा. असेच अचूक प्रमाण जर वापरले तर तुमचेसुद्धा लाडू अगदी मऊ आणि खुसखुशीत त्याचबरोबर चविष्ट तयार होणार आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा हे लाडू नक्कीच तयार करायला घ्या आणि तुम्हाला ते कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत जातील. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे हे लाडू थंड झालेले आहेत आणि बाहेरून जसे हे लाडू छान दिसत आहेत तसेच ते आतूनसुद्धा अगदी मऊ आणि खुसखुशीत तयार झालेले आहेत.
पूर्णपणे हे लाडू थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही अगदी महिनाभर सहज हे लाडू खाऊ शकतात. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.